जय जिजाऊ, जय शिवराय. मी Balasaheb Misal Patil, छत्रपती सेना अध्यक्ष. काल महाराष्ट्राचे माजी म्हणावं लागेल आता उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब यांनी काल एका सभेमध्ये हजरत सज्जाद नोमानी साहेब जे मुस्लिम धर्मगुरू आहेत यांच्या एक व्हिडिओ ऑडिओ क्लिप त्यांच्या भाषणामध्ये त्यांनी ऐकवली आणि त्यामध्ये त्यांनी जे आवाहन केलं होतं त्या आव्हानाचा विपर्यास त्यांनी त्या ठिकाणी केलेला आहे. अर्थात सज्जाद नोमानी, हजरत सज्जाद नोमानी हे नॉन पॉलिटिकल आहेत, गैरराजकीय लोक आहेत आणि गैरराजकीय लोक समाजाला आव्हान करू शकतात. अशा परिस्थितीत गैरराजकीय लोकांच्या लोकांना त्यांच्या भूमिकेला तुम्ही व्हिडिओ त्या ठिकाणी हजरत सज्जाद नोमानी साहेबांचा व्हिडिओ त्यांनी ऑडिओ क्लिप फडणवीस साहेबांनी ऐकवली आणि त्यामध्ये हजरत सज्जाद नोमानी साहेब असं म्हणतायत की मी या ठिकाणी त्यांची अशी भूमिका आहे की महाराष्ट्राची सध्याच्या ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुका एका एका क्रुएशियल सिच्युएशनमध्ये येऊन पोहोचलेल्या आहेत. अशा परिस्थितीमध्ये हरियाणामध्ये ज्या पद्धतीनं घडलं तसं जर महाराष्ट्रामध्ये घडलं तर हे जे भाजप आणि सांप्रदायिक शक्ती आहेत या सांप्रदायिक शक्ती देशामध्ये प्रचंड पद्धतीनं दस्तूर दस्तूर शब्दाचा वापर केलेला त्यांनी, संविधान, दस्तूर म्हणजे संविधान, या देशातलं संविधान असेल आणि त्यांचे जे नापाक इरादे म्हणजे या संविधान, कारण या देशातल्या भाजप आणि संघ परिवाराच्या लोकांना या देशातलं संविधान मोडून टाकायचं आहे. दिल्लीला रामलीला मै जंतर मंतरवर मैदानावर त्या ठिकाणी याच ग्रुपनं, भाजपच्या ग्रुपनं त्या ठिकाणी संविधान जाळलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधामध्ये घोषणा दिल्या आणि वारंवार यांचे लोक संविधान बदलण्याची भाषा करतात. म्हणून हजरत सज्जाद नोमानी साहेबांचं असं म्हणणं आहे की महाराष्ट्रामध्ये असं सरकार पुन्हा ह्याच प्रकारचं सरकार जर आलं तर यांचे हौसले बुलंद होतील, ताकद वाढेल, यांचं बळ वाढेल आणि हे लोक संविधान बदलू शकतात आणि या देशातलं संविधान जर बदललं तर फार मोठे दुष्परिणाम या देशामध्ये होऊ शकतात. म्हणून यांना, या नापाक इरादे असणाऱ्या लोकांना आपल्याला रोखावं लागेल. त्यासाठी मतांचं वोट वोट जिहाद शब्द आहे तो समजा मताचं ध्रुवीकरण करावं लागेल आणि आपल्याला त्या ठिकाणी या सरकारला हे सरकार येऊ नये म्हणून आपल्याला प्रयत्न करावे लागतील. अशा आशयाचं बोलणं आहे त्यांचं. त्यामध्ये आणखी पुढे जाऊन असं म्हणतात त्या ठिकाणी ते म्हणतायत जर आपण या नापाक शक्तींना, या शक्तींना आपण रोखण्यात यशस्वी झालो तर येत्या काळामध्ये आपण दिल्लीचे सरकारसुद्धा त्या ठिकाणी बदलवू शकतो, दिल्लीचं सरकारसुद्धा या ठिकाणी संपुष्टात आणू शकतो. हे स्वाभाविक आहे, कारण दिल्लीचं जे आत्ताचं भाजपचं सरकार आहे ते सुद्धा संविधान विरोधी आहे, कारण त्यांच्या त्यांच्याच फोर्समधून संविधानाच्या विरोधामध्ये वारंवार स्टेटमेंट येत आहे. म्हणून जर महाराष्ट्राच्या निवडणुकामध्ये महाविकास आघाडी आणि शरद पवार साहेब असतील, उद्धव ठाकरे साहेब असतील, काँग्रेसचे जे काही ज्येष्ठ नेते पटोलेजी असतील किंवा सं बाकीचे नेते असतील, या लोकांच्या बाजूने जर समाज उभा राहिला, त्यांनी संपूर्ण समाजाला आवाहन केलेलं आहे, मुस्लिम समाजाला आवाहन केलेलं आहे, जर उभा राहिलो तर आपण या देशाचं संविधान वाचवू शकतो, अशा प्रकारचं आव्हान त्या ठिकाणी केलेलं आहे. त्यावेळेस फडणवीसांनी त्या त्यांची जी ऑडिओ आहे ती ऑडिओ ऐकून मला तर फडणवीसांची क्यू करावी वाटते, फडणवीस साहेबांची, की साहेब तुम्ही महाविकास आघाडीला टार्गेट करण्याऐवजी नॉन पॉलिटिकल गै गैरराजकीय लोक आहेत, ते त्यांच्या समाजात डे टू डे भूमिका मांडतात, ते राजकीय हंगाम म्हणून भूमिका मांडत नाही, ते डे टू डे समाजाला जागृत करतात. अशा लोकांना त्या ठिकाणी ते लोकसुद्धा तुमच्या टार्गेटवर आणणं आणि त्यांचे व्हिडिओ ऑडिओ तुम्ही त्या ठिकाणी रेकॉर्डमध्ये घेणं हे तुमच्या पायाखालची वाळू सरकल्याचं लक्षण आहे मोठं. पहिली गोष्ट, तुम्ही इथून इथून तुमची घसरण झालेली दिसते मला, गच्छंती झाल्यासारखी दिसते. आणि म्हणून आणि तुम्ही जे इंटरप्रिटेशन केलेलं आहे, तुम्ही जे त्या ठिकाणी मांडणं केलेलं आहे, त्यामध्ये तुम्ही काय करत आहात? तुम्ही त्या ठिकाणी अशा प्रकारची भूमिका मांडून याच्यामध्ये तुमचा सुद्धा मकसद लक्षात येतोय आमच्या, की तुम्ही या पद्धतीची मांडणी करून जे हिंदू मतं आहेत हे हिंदू मत तुम्हाला संपूर्ण मत पडत नाही येतं, त्याची कारणं आहेत. तुमची हिंदू आयडिओलॉजी जी आहे, तुमची हिंदू आयडिओलॉजी ही संपूर्ण हिंदूसाठी फायदेशीर नाही आहे. कारण तुम्ही हिंदू आयडिओलॉजी मांडता, परंतु या देशातला जो S C S T O B C Maratha Bahujan समाज हे सगळे हिंदू आहेत, परंतु या लोकांना समस्येमध्ये टाकतात ज्या हिंदूच्या मतावर तुम्ही राजकारण करतात आणि तुमची सत्ता आल्यानंतर तुम्ही यांच्या पिछवाड्यावर लाथा मारतात. आज शेतकरी हिंदू आहे, पण शेतकऱ्याचे प्रश्न आत्महत्या वाढत आहेत. या देशातला बेरोजगार आहे, तरुण आहे, सगळे हिंदू आहेत आणि हेच आज आक्रांत आहेत, हेच आज मोठ्या ताकदीनं आक्रोशित आहेत, शोषित पीडित आहेत. केवळ हिंदू धर्मयुद्ध शब्द वापरता तुम्ही, हे धर्मयुद्ध आहे म्हणतात, हे राजकारण नाही धर्मयुद्ध आहे म्हणतात. एकीकडे राजकारण करतात आणि राजकारणामध्ये धर्म आणतात आणि धर्माचं राजकारण तुम्ही या ठिकाणी या देशामध्ये करतात. फडणवीस साहेब, हे अत्यंत तुम्ही या ठिकाणी पराभूत मानसिकतेतून तुम्ही या पद्धतीने आत्ताचं जी मांडणी आहे त्याचा मी निषेध करतो. आणि माझं असं मत आहे, ही तुमची केवळ लढाई आहे. आजच्या परिस्थितीमध्ये तुम्ही ही जी मांडणी करताना तुम्ही हिंदू मताला एकत्र करण्याचा प्रयत्न करतात, पण तुम्हाला हे माहिती नाही हजरत सज्जाद नोमानी साहेबांनी ज्या लोकांच्या समर्थनात भूमिका मांडलेली आहे ती समर्थनात भूमिका शरद पवार हिंदू आहेत, आदरणीय शरद पवार साहेब हिंदू आहेत, उद्धव बाळासाहेब ठाकरे हिंदू आहेत, नाना पटोलेजी हिंदू आहेत. आणि मग त्यांनी अशा परिस्थितीत त्यांचं जे समर्थन आहे ते समर्थन त्यांच्या एखाद्या पर्टिक्युलर मुस्लिम पार्टीलाच दिलं असं आहे का? त्यांनी पर्टिक्युलर मुस्लिम पार्टीला दिलेलं नाही आहे, तर ते त्यांनी या देश या ठिकाणी महाराष्ट्रातल्या निवडणुकीत महाविकास आघाडीच्या बाजूने जे लोक आहेत त्या महाविकास आघाडीच्या बाजूने असणाऱ्या लोकांना, ते पण हिंदू आहेत, पण ते हिंदू मुस्लिम आयडिओलॉजीवर काम करत नाही, ते सेक्युलर आयडिओलॉजीवर काम करतात. म्हणून तुमच्यासारखं केवळ हिंदू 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 करायचं, हिंदूची मतं घ्यायची पण हिंदूचं कल्याण करायचं नाही, हिंदूच्या हिताचं काही करायचं नाही आहे, असं बेगडी राजकारण तुमच्यासारखं करत नाही येतं. तर ते आदरणीय शरद पवार साहेब असतील किंवा महाविकास आघाडीचे उद्धव बाळासाहेब ठाकरे असतील, नाना पटोले असतील, राजीव गांधी, राहुल गांधी असतील, हे लोक सर्व समाजाला धरून सर्व समाजाला घटकाला बरोबर घेऊन राजकारण करणारे आहेत. आणि अशा लोकांच्या समर्थनाच्या संदर्भात हजरत सज्जाद नोमानी साहेबांनी भूमिका घेतलेली आहे. आता त्यांच्यावर तुम्ही जिहादचा आरोप लावलेला आहे. हजरत सज्जाद नोमानी साहेब असतील किंवा मुस्लिम लोकांवर तुम्ही जिहादचा आरोप लावता, पण तुमचा जिहाद कुठं कुठं आहे? तुम्ही तर मोठा जिहाद करता. तुम्ही काल काश्मीरमध्ये सत्ता बनवत असताना काश्मीरच्या सत्तेमध्ये महबूबा मुफ्ती पी डी पी सोबत जाऊन, महबूबा मुफ्तीसोबत जाऊन त्या ठिकाणी तुम्ही त्या मुस्लिम पार्टीसोबत भाजपा गेलं, मग त्या ठिकाणी तुमचा जिहाद नव्हता का? तुम्ही शेख हसीनाजी बांगलादेशाच्या प्रधानमंत्री असतानाच्या काळात जे बांगलादेशातून काही घुसखोर यायचे त्या घुसखोरीच्या संदर्भात त्या ठिकाणी बांगलादेशी घुसखोरी म्हणून त्या मुस्लिमांच्या विरोधामध्ये शेख हसीनाच्या विरोधात बोलणारे तुम्ही काल शेख हसीनाला भारतामध्ये आश्रय दिला, मग तुमचा कोणता जिहाद समजायचा? हा जिहादची सवय तुम्हाला लागलेली दिसते, कारण तुम्ही या ठिकाणी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी नवाज शरीफ यांची बिर्याणी खायला जातात, मग त्यांचा बिर्याणी जिहाद म्हणायचा का? तुम्ही वारंवार जिहाद करता या देशामध्ये. आज तुमच्या त्या ठिकाणी भाजपा या पक्षामध्ये अनेक मुस्लिम कॅन्डिडेट लढत आहेत, त्यांचा प्रचार तुम्ही करतात, मग तो कोणता जिहाद समजायचा तुमचा? अनेक मुस्लिम लोकांसाठी तुम्ही त्या ठिकाणी सभा घेतायत, तुमचा जिहाद नाही का? केवळ या ठिकाणी तुम्ही जे काही नॉन पॉलिटिकल सामाजिक काम करायला लोकांना टार्गेट करून या ठिकाणी त्यांचा उपयोग करत आहात. कर्नाटकमध्ये अनेक मुस्लिम पार्ट्यासोबत तुम्ही त्या ठिकाणी गठबंधन केलं, तो तुमचा जिहाद नव्हता का? म्हणून या ठिकाणी मी फडणवीस साहेबांच्या या केविलवाणी प्रयोग आहे त्यांचा तो मला प्रचंड त्यांच्याविषयी कीव वाटते आणि मी या ठिकाणी हजरत सज्जाद नोमानी साहेबांचे विशेष धन्यवाद मानतो. ते यासाठी धन्यवाद मानतो की त्यांनी कसलीही पर्वा न करता काय करू आता धरुणी या भीड, जगद्गुरु तुकोबाराय असं म्हणतात, काय करू आता धरुणी या भीड, निशंक हे तोंड वाजविले. कुणा कुणाची भीड धरू, कशाची भीड न धरता निसंकोचपणे, निसंकोच, कसलीही शंका कुशंका न बाळता, निशंक शंका न धरता त्या ठिकाणी निशंक हे तोंड वाजविले, शंका न घेता भूमिका मांडली, त्याबद्दल मी हजरत सज्जाद नोमानी साहेब यांचे धन्यवाद करतो, त्यांचं समर्थन करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.